बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. जिल्हाधिकाऱ्यांची परीक्षा केंद्रांना भेट, केंद्र संचालक व कर्मचारी निलंबित. परीक्षा केंद्रावर अनावश्यक गर्दी, पोलिसांना गुन्हे दाखल करण्याचे आदेश. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी आज जिल्ह्यातील विविध केंद्रांना भेटी दिल्या. या भेटीदरम्यान जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील कुंटूर तांडा येथील गैरव्यवस्थेवर नाराजी व्यक्त करीत पोलिसांना केंद्राच्या आसपास असणाऱ्या काही लोकांवर गुन्हे दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. तर गोंधळाला नियंत्रित न करू शकल्याबद्दल केंद्र संचालक व कर्मचाऱ्यांना निलंबित केले आहे. यासोबतच परीक्षा केंद्रावरील गर्दी पाहून तीव्र शब्दात केंद्र संचालक व पोलीस यंत्रणेबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. या ठिकाणी अनावश्यक गर्दी असणाऱ्या व्यक्तींवर गुन्हा नोंद करण्याचे आदेश दिले आहेत. या ठिकाणच्या केंद्र संचालकांना निलंबित करण्याचे आदेश दिले आहेत. तर या परिसरातील जबाबदारी असणाऱ्या बैठे पथकातील सर्व कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. केंद्र संचालकास बदलण्यात आले असून या परीक्षा केंद्राचा प्रभार दुसऱ्या मुख्याध्यापकाकडे देण्यात आला आहे. याशिवाय आज माध्यमिक शिक्षणाधिकारी माधव सलगर यांनी माळाकोळी व लोहा येथील केंद्रांना भेटी दिल्या. शिक्षणाधिकारी दिलीप कुमार बनसोड यांनी बिलोली तालुक्यातील शाळांना भेटी दिल्या. यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी फेब्रुवारी महिन्यात 12वीच्या परीक्षेदरम्यान कार्यवाही केली होती. परीक्षा दरम्यान जिल्ह्यात कुठेही गोंधळ चालणार नाही याबाबत त्यांनी पुन्हा एकदा यंत्रणेला ताकीद दिली आहे.